नमस्कार, मी संतोष शेडगे. आज सक्सेस अबॅकसचा कृतज्ञता सोहळा आणि या सोहळ्याला मला उपस्थित राहता आलं. आज किरण पाटील सरांच्या सक्सेस अबॅकसला 50,000 विद्यार्थी लाभलेले आहेत आणि 500पेक्षा जास्त फ्रँचायसीज आहेत. आणि म्हणूनच की काय 12 वर्ष यांचा हा सक्सेस अबॅकसचा घोडदौड थांबलेली नाही, अशी पुढंच चाललेली आहे. किरण पाटील सर आणि त्यांचे सक्सेस अबॅकस म्हणजे एक विश्वासाचं नातं. तुमच्या घरातल्या कुठल्याही विद्यार्थ्याला त्यांच्याकडे तुम्ही त्यांच्या ताब्यात द्या आणि सक्सेस अबॅकसचा विद्यार्थी करा, तो निश्चितच जीवनामध्ये कुठेतरी प्रगतीपथावर झालेला दिसतो. आज 12 वर्ष झाले किरण सरांनी त्यांच्या सक्सेस अबॅकसला 12 वर्षे पूर्ण होतात, म्हणून की काय एक कृतज्ञता सोहळा घेतला आहे आणि या सोहळ्याला मला उपस्थित राहण्यास संधी मिळाली, त्याबद्दल मी किरण सरांचे आभार मानतो. माझ्या वतीनं मी किरण पाटील सर आणि त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा तर देतोच, पण मी लोकांना असं आव्हान करतो की सक्सेस अबॅकस हे एक शिक्षणातलं माइलस्टोन आहे आणि त्याचा तुमच्या विद्यार्थ्याला किंवा तुमच्या पाल्याला यांच्या मिळणाऱ्या सर्व सोयींचा किंवा फॅसिलिटीचा उपयोग करून घ्यावा.